आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
बळीराजा शेतकरी संघटना, महाराष्ट्र राज्य, सोलापूर. मी माझं नाव आहे रमेश भाऊराम हरी भोसले. मी सोलापूर जिल्हा उपप्रमुख, बळीराजा शेतकरी संघटनेचा एक प्रमुख चळवळीतला कार्यकर्ता धडाडीचा. गेले अनेक वर्ष झालं उजनी खात्याकडं, इरिगेशनकडं मी वारंवार मिलिंद भागवत गायकवाड यांच्या शेतामध्ये जाणून बुजून पाईपलाईनीचं अर्धवट काम ठेवलेले असल्यामुळे त्यांच्या शेतात कॅनलचं पाणी येऊन त्या पाण्याने झेंडूच्या पिकाचे जवळजवळ दोन ते तीन वर्ष झालं सहा ते सात लाख रुपयाचं नुकसान होत आहे. त्यासाठी मी वेळोवेळ मंगळवेढा उपविभागीय अधिकारी त्रेपन्न नंबरला मी जाऊन असं शंभर ते दोनशे वेळा जाऊन सांगितलं असेल चार वर्षामध्ये त्या शेतकऱ्याला घेऊन की साहेब, तुम्ही ह्या शेतकऱ्याचा काहीतरी बंदोबस्त करा, नाही केल्यास ह्या शेतकऱ्याच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. साहेबांनी ते सांगायचं की बाबा आम्ही आता संबंधित अधिकारी बोलवतो. अधिकारी बोलवून त्यांनी पंचनामासुद्धा माझ्यासमोर केला. साक्षीदाराच्या पंचनाम्याच्या त्या पंचनाम्यात सह्या आहेत, पण आगाम आगापर्यंत त्यांचं म्हणणं आहे इरिगेशनचं की आमच्याकडं पंचनाम्याचं पत्र आलेलं नाही. तर साहेबांना वेळोवेळी मी सांगितलं तर साहेब म्हणायचे पंचनामा केलेला आहे, पंचनाम्याचे आम्हाला संबंधित तहसीलदार अधिकाऱ्यांचं पेपर द्या. साहेबांना मी एकच सांगितलं की पंचनामा तुम्ही स्वतः तुमचा डिपार्टमेंटचा माणूस येऊन तलाठी गाव कामगार येऊन सुद्धा केलेला आहे. शेजारच्या साक्षीदाराच्या पंचनाम्यावर दोन सह्या आहेत, तुमच्याकडे ते पेपर मिळाले आहेत, जाणून बुजून तुम्ही शेतकऱ्याला त्रास देऊ नका. साहेबांनी सांगायचं नाही देत, आता पुढच्या महिन्यात त्यांची मंजुरी आली, त्यांना आम्ही विम्याचे पैसे मिळवून देतो. तरी चार वर्ष झालं विम्याचे पैसे मिळवून दिलेले नाहीत. आणि मिलिंद गायकवाड यांचा गट नंबर आहे ब्याण्णव ऑब्लिक तीन, पापरी.
गाव कुठलं?
पापरीमध्ये मिलिंद भागवत गायकवाड यांच्या शेतामध्ये गट नंबर ब्याण्णव ऑब्लिक तीनमध्ये कोण संबंधित ठेकेदार आहे त्याचं काय मला नाव माहीत नाही. नाव असतं तरीसुद्धा मी घेतलं असतं त्याचं, कारण त्या ठेकेदारानं जाणून बुजून ठेके संबंधित अधिकाऱ्यांना हाताखाली धरून त्यांच्या अनुषंगाने आर्थिक व्यवहार करून त्या शेतकऱ्याच्या रानात जवळजवळ पन्नास फूट चारी पाडून त्या चारीमध्ये वरले येणारे कॅनलचं पाणी त्यात जात आहे आणि त्या पाण्याने झेंडूच्या पिकाचं व ऊसाचं, मिरच्याचं, फळबागाचं नुकसान झालेलं आहे. त्या शेतकऱ्याला अद्याप राहायला घरही नाही.
त्या शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे आणि त्या मिलिंद गायकवाडच्या शेतकऱ्यापासून पापरी गावामध्ये ब्या ब्याण्णव गट नंबर अब्लिक तीनमधले पुढचे जे पाईपलाईनीचे काम जाणून बुजून अडवून ठेवलेलं आहे ह्या ठेकेदारांना आणि संबंधित अधिकाऱ्यांनी, ती काम तत्काळ अर्धवट राहिलेलं पूर्णपणे चालू करण्यात यावं. त्यामध्ये पाटील वस्ती आहे, टेकळे टेकळे माळा आहे, माळी माळा आहे, डोंगरे माळा आहे, मेटकरी माळा आहे. ही यासाठी ही शेतकरी जवळजवळ दोन अडीचशे ते पाण्या वाचून तळमळत आहेत. ह्या जर अशा अधिकाऱ्यांनी जवळजवळ अशा करून खाणाऱ्या शेतकऱ्याच्या नरड्यावरती पाय द्यायचा प्रयत्न करत असतील तर अशा अधिकाऱ्याला वेळेत जाब विचारून शासनानं याची चौकशी लावावी. आणि पंडित साहेबाच्या अगोदर कोण जे अधिकारी होते त्याचं नाव मला माहीत नाही, ही मेटकरी साहेबांना माहीत असेल. त्या काळात मेटकरी साहेब म्हणून तिथे कार्यरत होते. तर ह्या गोष्टी सगळ्या संबंधित घेऊन अधिकाऱ्यांनी त्यांना विचारून ह्याचा जाब विचारून प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही जेवढे नुकसान भरपाई दिलेले आहे तीच पुढच्या माझ्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई तुम्ही देण्यात यावी. भलं पुढची पाईपलाईन गायकवाडच्या पापरीच्या शेतामधून पुढं नेताना पाटील माळा असो, टेकळे माळा असो, घागरे माळा असो, डोंगरे माळा असो किंवा मेटकरी माळा असो, ह्या सगळ्या शेतकऱ्यांना जेवढं पाठीमागच्या शेतकऱ्यांना नुकसान मिळाले आहे तेवढंच पुढं नुकसान मिळावा. पुढं जे काय त्या मिलिंद गायकवाडच्या घरासमोर कुठे एका माझ्या शेतकऱ्यांनी समजा त्यांचं मनासारखं समाधान मिळालं नसल्यामुळं जर पाईपलाईन त्यांनी अडवली असेल तर त्या शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार तुम्ही त्याची नुकसान भरपाई द्या ना. समजा त्याचा तिथं बंगला असेल, घर असेल, त्याच्यामध्ये डाळिंबीची बाग असेल, द्राक्षाची बाग असेल, त्याच्या शेताचा त्याला पूर्ण मोबद मोबदला द्या आणि तुम्ही तिथून पुढं तत्काळ काम चालू करा. मी येणाऱ्या उद्या त्या चोवीस सहा दोन हजार चोवीसला मी मिलिंद भागवत गायकवाड, मुक्काम पोस्ट पापरी यांच्या गट नंबर ब्याण्णव ऑब्लिक तीनमध्ये आमरण उपोषणला बेमुदत बसणार आहे. जो पतोर पुढं राहिलेलं रखडलेलं काम, अर्धवट राहिलेलं काम पूर्ण जोपर्यंत होत नाही तो पतोर मी तिथनं उठणार नाही. ह्याच्यात जर मला सर्वसाही सर्वस्व काय झालं तर शासन व डिपार्टमेंट ह्याला जबाबदार असेल व सगळ्यात जास्तीत जास्त जबाबदार ह्याला राहतील तर इरिगेशन ऑफिसचे अधिकारी आणि ठेकेदार. का तर ह्याचं कारण ह्यांनी आर्थिक संगनमताने काहीतरी व्यवहार झालेला आहे, काहीतरी झालेला आहे म्हणलं तर तुम्ही मला ह्याचा प्रूफ मागितला तरी मी तुम्हाला देऊ शकतो, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. दुसरी गोष्ट, ह्यांचा पत्र व्यवहार झालेला ती माझ्याकडे पोच पावते आहेत. पाठीमागच्या शेतकऱ्याला जी मोबदला मिळाला आहे तीच माझ्या पुढच्या गरीब शेतकऱ्याला मोबदला मिळावा. मिलिंद गायकवाडच्या पुढचा जो शेतकरी आहे गायकवाड म्हणत त्यांना सुद्धा त्यांच्या म्हणण्यासारखा मोबदला द्यावा. नाही मोबदला त्यांना तेवढा दिला तर तो माणूस तिथून शेतकरी पाईपलाईन नेऊच देणार नाही. का नेऊ देणार नाही? त्याचं घर असेल पुढं, द्राक्षाची बाग असेल, त्याचं राहतं घर पाडून जर तुमची पुढं पाईपलाईन तो कसा नेऊ देईल? जर त्याला नेऊ द्यायचे असेल तर तो म्हणाल तेवढे त्याचा मोबदला तुम्ही द्या, त्याचा रीतसर पंचनामा करा आणि उर्वरित राहिलेलं पुढचं काम येणाऱ्या मला चार दिवसात जर दोन दिवसाच्या कालावधीत नाही चालू केलं तर येणाऱ्या चोवीस सहा दोन हजार चोवीसला आमरण उपोषणला बसून मी स्वतः तिथं बसून शेतकरी बांधवासगट उपोषणाला बेमुदत बसणार आहे. ह्याची दखल घ्यावं ही मी शासनाला व इरिगेशन अधिकाऱ्याला व ठेकेदाराला नम्रपणे विनंती करतो. आणि ह्याच्यात काही दगाफटका झाल्यास ठेकेदार व ह्याला सर्वस्व शासन अधिकारी जबाबदार राहतील. जय हिंद, जय बळीराजा, जय महाराष्ट्र.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट. त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न.